तर चला आज करूयात ओल्या नारळाचा वापर करून सकाळच्या नाश्त्यासाठी असो किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक आणि रुचकर असा पदार्थ. यालाच तुम्ही ओल्या नारळाचे आप्पे असं सुद्धा म्हणू शकता. गव्हाच्या पिठाचा वापर करून हे आप्पे आज आपण बनवलेले आहेत, त्यामुळे अतिशय पौष्टिक होतात आणि बनवायला सुद्धा फार सोपे आहेत आणि खायला सुद्धा अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. तर आता हे आप्पे कसे बनवायचे ते बघूयात. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला कपाने मोजून अर्धा कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि सारख्याच कपाने मोजून इथे मी 1 कप पाणी घातलेलं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि गूळ आपल्याला पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये, तर फक्त आपण गूळ पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. तर एक 2-3 मिनिटं गूळ आणि पाण्याचं मिश्रण शिजवून घेतलं तर हे बघा गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आणि त्यानंतर आहे ना आता मी गॅस बंद केलेला आहे. थोड्या वेळासाठी हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथे मी घेतलेलं आहे 1 कप भर गव्हाचं पीठ. तर आपलं रोजच्या वापरातलं चपाती बनवण्यासाठी आपण जे गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ घेतलंय. त्यानंतर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मोजून 4 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं. चवीपुरतं मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये थोडीशी विलायची पावडर घालायची आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचाभर तीळ. त्यानंतर घेतलेलं सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिसळून झालं की आपण सुरुवातीला जे गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते थंड झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर थोडं थोडं पाणी मी सुरुवातीला यामध्ये घालते. आता यामध्ये जर का काही कचरा वगैरे असेल तर तुम्ही हे पाणी गाळणीने गाळून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर हे बघा थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि याचं छान असं दाटसर आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं की आपण आप्पे किंवा इडली बनवण्यासाठी करतो ना, अगदी तसंच दाटसर आपल्याला घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा लागेल तसं मी पाणी घालत याचा छान असा दाटसर घोळ तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचं आपल्याला ना हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आपण ओल्या नारळाचे आप्पे बनवतोय, त्यामुळे इथे बघा मी अर्धा कप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता हा ओल्या नारळाचा किस आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर मी यामध्ये घालणार आहे 1 चमचाभर साजूक तूप, ज्यामुळे आप्पे चवीला छान लागतात आणि पौष्टिक सुद्धा होतात. तर हे बघा हे सगळं ना व्यवस्थित या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ओल्या नारळाचा किस आणि साजूक तूप घालून मी व्यवस्थित हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा हे अशा पद्धतीचं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं इथे आपलं बॅटर तयार झालंय.
त्यानंतर काय करायचंय, आपले आप्पे छान जाळीदार आणि हलके फुलके बनावेत याकरता मी यामध्ये ना फक्त 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याचा सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर इथे मी 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आणि याला आहे ना व्यवस्थित चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तर साधारण 3 ते 4 मिनिटासाठी हे बॅटर मी छान असं फेटून घेतलेलं आहे. बॅटर असं चांगलं फेटून घेतलं की म्हणजे मग आप्पे मस्त जाळीदार आणि हलके फुलके बनून तयार होतात. आता लगेचच आपण याचे आप्पे बनवायला घेणार आहोत आणि त्यामुळे मी इथे गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवले. यामध्ये बघा तेल किंवा तूप आपल्याला घालून घ्यायचंय. थोडंसं हे भांडं गरम झालं की त्यानंतर पळीने बघा आपल्याला यामध्ये बॅटर घालून घ्यायचंय. आप्पे पात्राच्या प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला आहे ना असं थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचंय. तर सुरुवातीला आप्पे पात्राचे जे बाहेरचे खाणे आहेत त्यामध्ये आपल्याला बॅटर घालायचंय आणि त्यानंतर मध्यभागी, कारण मध्यभागी आहे ना गॅसची उष्णता जास्त लागते, त्यामुळे मध्यभागी घातलेले आप्पे पटकन शिजतात. तर आता आहे ना यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला मोठा ते मीडियम ठेवायचा आहे आणि 3-4 मिनिटासाठी हे आपण छान असं वाफवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. आता वरची बाजू सुद्धा चांगली भाजली जावी याकरता ना याला आपण पलटी करून घेणार आहोत. तर हे बघा आप्पे किती मस्त असे खरपूस भाजले गेलेले आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा मध्यभागी जे आप्पे आपण घातले होते ते थोडेसे जास्त डार्क रंगावरती भाजले गेलेले आहेत. सगळे आप्पे छान असे पलटी करून घेतले. आता आणखीन 3-4 मिनिटासाठी आपण आहे ना या बाजूने सुद्धा आप्पे मस्त असे खरपूस भाजून घेणार आहोत. तर हे बघा दोन्ही बाजूने आप्पे छान असे खरपूस तांबूस रंगावरती चांगले भाजून घेतले की आता आहे ना याला आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे बघा मस्त असे हे पौष्टिक आणि रुचकर असे हे ओल्या नारळाचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवा, अगदी झटपट बनून तयार होतात आणि गव्हाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे पौष्टिक सुद्धा आहेत. बरेचदा अधेमध्ये आपल्याला गोड खाण्याची सुद्धा इच्छा होते, मग अशा वेळेला हे झटपट तयार होणारे ओल्या नारळाचे अतिशय कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत आप्पे नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.